राम राम. मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी आपला प्रतिसाद दिवसागणिक वाढत आहे, तो आणखी वाढावा एवढीच आपल्याजवळ मागणी आहे. उपटसुंभ या मराठी शब्दाचा अर्थ अशी व्यक्ती ज्याचा एखाद्या घटनेशी, एखाद्या विषयाशी, एखाद्या व्यक्तीशी कसलाही संबंध नसतो, पण ती व्यक्ती तिथे येऊन आपलं मत व्यक्त करते, त्या भांडणामध्ये स्वतःला न्यायाधीशाची भूमिका पार पाडायचा प्रयत्न करते, अशा लोकांना साधारण उपटसुंभ म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या राजकारणात एक उपटसुंभ आहे, त्याचं नाव पाशा पटेल. या पाशा पटेलने 2 दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं की मुंडे साहेबांचा वारस पंकजा आहे, धनंजय मुंडे आहे. अर्थात त्याविषयी ते अजून एक घाणेरडं वाक्य बोलले, मी तुम्हाला ते दाखवतो.
वैयक्तिक पाशा पटेल हे फार निकटवर्ती होते गोपीनाथ मुंडेचे. कोण खरा वारसदार आहे असं तुम्हाला वाटतं?
दोन्ही खरेच आहेत, दोन्ही बी डुप्लिकेट नाही. एक खरी खरी लेक आहे आणि खरा खरा पुतणे आहे. त्याच्यामध्ये डुप्लिकेट कोण आहे गडे मला माहित नाही. दोन्ही खरेच आहेत.
महादेव जानकर म्हणतायत मी बी त्यांचा दावेदार आहे, त्यांचा वारीस आहे.
असे तर निजाम बी 700 बायका होत्या म्हणायचं, त्याला काय अर्थ आहे?
पाशा पटेल ही व्यक्ती, पाशा आणि पटेल पुन्हा दाढी ठेवणारा, मराठी उत्कृष्ट बोलतो, साहजिकच राजकारण्याला त्याचं कौतुक. ही व्यक्ती काही काळ शरद जोशी यांच्या शेतकरी संघटनेत काम करत होते. आपल्या बोलण्याने काही काळ त्यांनी शरद जोशीवर गारूड टाकलं होतं, पण लवकरच वस्तुस्थिती शेतकरी संघटनेला कळाली आणि मग यांनी आपला गाशा तिथून गुंडाळला. आणि नंतर हे माननीय शरद पवार साहेब यांच्या राष्ट्रवादीत आले. यांचं काम काय होतं राष्ट्रवादीमध्ये? पवार साहेबांच्या बैठकीत बसून बाजारू गप्पा मारणे, पानसट विनोद करणे आणि लोकांना हसवणे. पण या तुटपुंज्या भांडवलावर आपल्याला आमदारकी मिळत नाही ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हेरलं की आता कुणापाशी आपण गेलो पाहिजे, कुणाला राजकीय गुरु केलं पाहिजे. आणि बरोबर हे लोक तसे चाणाक्ष असतात. सावज हेरण्याच्या बाबतीत पाशा पटेलचा हात कोणी धरू शकत नाही. आणि त्यांनी बरोबर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्याशी संपर्क वाढवायला सुरुवात केली आणि मुंडे साहेबांच्या ते इतक्या जवळ गेले, आपल्या त्या बोलण्यानी, आपल्या वागण्यानी त्यांनी काही असं काही मुंडे साहेबांसमोर चित्र उभा केलं की आता मुंडे साहेबांच्या मागे मी मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उभा करतो. आता ते मुंडे साहेब एखाद्यावर प्रसन्न झाले की झाले. मग हे पाशा पटेल कधी काळी त्यांच्या सेकंड हँड राजदूतमध्ये घासलेट घालून फिरत होते. मुंडे साहेबांचा वरदहस्त त्यांच्या डोक्यावर आल्यानंतर पाशा पटेल लाखोंच्या गाडीत फिरू लागले, लाखोंच्या. आणि मग काय, पाशा पटेल म्हणजे मुंडे साहेबांचे खास असं चित्र त्यांनी निर्माण केलं. या पाशा पटेलमुळे मुंडे साहेबांना किती मुसलमान लोकांचा पाठिंबा मिळाला हा एक चर्चेचा विषय होऊ शकतो. पण या पाशा पटेलमुळे मुंडे साहेबांच्या जवळ जे जुने निष्ठावान मुस्लिम समाजातले कार्यकर्ते होते ते बिचारे दुखावले गेले. आणि या पाशा पटेलने परवा एक वक्तव्य केलं. काय वक्तव्य केलं की मुंडे साहेबांचे वारस हे पंकजाताई आणि धनंजय मुंडे. पाशा पटेल, अहो किमान मुंडे साहेबांनी तुम्हाला जो मलिदा खाऊ घातला त्याला तरी जागायला पाहिजे होतो. पनगेश्वराच्या कारखान्यातून तुमच्या गाडीवरच्या ड्रायव्हरचा पगार निघत होता, तुमचं डिझेल निघत होतं, तुमचं सगळं खर्चा पाणी निघत होतं. तुम्ही संस्था उभा केल्या. मुंडे साहेबांच्या राजकीय प्रतिष्ठेचा वापर करून तुम्ही कोट्यावधी रुपयाची सबसिडी मिळवून घेतली. मला आठवतं तुमचं एक काम पृथ्वीराज बाबा चव्हाण त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते, यांच्याकडं होतं. तुमच्यासाठी मुंडे साहेब सकाळी 7 वाजता त्यांना भेटायला आले होते. आणि मग तुमच्या लक्षात आलं की मुंडे साहेब म्हणजे काय, भोळा शंकर.
आणि मग बाहेर पाशा पटेलनं त्याच्या त्याच्या त्या नाटकी पद्धतीनं, साहेब मला कारखाना काढायचा, मुंडे साहेबांनी 100 एकर जमीन त्यांना घेऊन दिली, हे खुद्द पाशा पटेलनेच एका प्रसारमाध्यमासमोर म्हटलंय. मग जी 100 एकर जागा मुंडे साहेबाकडून, मुंडे साहेबाच्या सहकार्याने, मुंडे साहेबाच्या मदतीने कारखाना उभा राहायचा म्हणून पाशा पटेल आपण घेतली, कारखाना उभा केला का? नाही. उमरगा तालुक्यातली ही जागा माजी आमदार दिनकर माने आणि सुप्रसिद्ध व्यावसायिक बालाजी शिंदे यांना आपण विकून टाकले. गपचूप व्यवहार केला आणि त्या पैशातून आपण लोळग्याला एक 100 एकर जागा घेतली. लोकांना वाटलं की पाशा पटेल कारखाना उभा करतील. कसला पाशा पटेलनं कारखाना उभा केला नाही. तिथे मग कॉलेज काढलं, गडकरी साहेबांच्या मदतीनं काहीतरी ते ट्रॅफिकचं काहीतरी काढलं आणि हा सगळा ट्रस्ट आपला खाजगी, पोरग, चाचा, मामा, काकी, चाची, खाला, खालू असे सगळे त्या ट्रस्टवर घेतले. कुठे आहे कारखाना? आणि लोकांना बांबू लावायचे हा उद्योग त्यांनी सुरू केला, म्हणून तिथं बांबूची लागवड केली आणि देशभर बांबूचं महत्त्व सांगत फिरतो, कारण त्याचा त्याचा फायदा आहे. म्हणून पाशा पटेल, मला तोंड उघडायला लावू नका. जास्त जर तुम्ही बोलताल तर मी आणखी काही काढेल आपलं बाहेर. म्हणजे ज्याचे हाल काय होते, आज पाशा पटेल कुठं आहे, याच्यामुळं मुंडे साहेबांना काय फायदा झाला सोडा, भारतीय जनता पक्षाला सुद्धा काही फायदा झाला नाही. हे महाशय लातूरमध्ये राहतात. लातूर महानगरपालिकेत एका प्रभागातले 4 माणसंसुद्धा हे निवडून आणू शकत नाहीत. अशा माणसाला तत्ववित्व काही नसतं. स्वार्थ हेच त्यांचं तत्व, हेच त्यांचं ध्येय. मुंडे साहेबाकडून जोपर्यंत स्वार्थ पूर्ण होत होता तोपर्यंत ते मुंडे साहेबाला चिटकले. आणि जसंही दुर्दैवानं मुंडे साहेबांचं निधन झालं, लगे यांनी आपली पलटी मारायला सुरुवात केली. अजून मुंडे साहेबांचं पार्थिव परळीत आलं सुद्धा नाही, तर मुंडे साहेबांचे अंतिम संस्कार करण्याचा अधिकार पंकजाचा असताना यांनी लगेच धनुभाऊचं नाव पुढे सरकवलं. अजून मुंडे साहेबांचा शोककाळ पूर्ण व्हायचा, एक महिना जायचा आहे, या माणसानं लगेच पक्षांतर्गत मुंडे साहेबाचे जे स्पर्धक विरोधक होते लगेच त्यांच्या चरणावर लोटांगण घालायला सुरुवात केली.
ही लोक फार हुशार असतात, त्यांना ताबडतोब वारं कुठल्या दिशेला वाहतं हे कळतं. आणि असं करून पाशा पटेलने साहेबांच्या हयातीत तर आपलं उखळ पांढरं करून घेतलं, पण साहेब गेल्यावर सुद्धा साहेबाच्या जवळचा माणूस आपल्याकडं आलाय असं समोरच्याला भासून तिथं सुद्धा आपला फायदा कसा होईल हेच पाहिलं. ते कुठंतरी दिल्लीमध्ये काय कृषी मूल्य आयोगाचं घेतलं मिळून. आणि हा माणूस याला माहिती आहे की साहेबाला त्या काळामध्ये किती त्रास झाला, कुणी कुणी त्रास दिला, खुद्द धनंजय मुंडे साहेबाविषयी काय बोलले होते हे जर मी सांगितलं तर पाशा पटेल तुम्हाला तोंड काढायला कुठं जागा राहणार नाही. आणि तुम्ही सरळ म्हणता की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे साहेबांची वारस आहेत. हेच धनंजय मुंडे आपल्या बहिणीविषयी 2019च्या निवडणुकीमध्ये विड्यामध्ये भाषण करताना काय म्हणले केज तालुक्यातल्या विड्या गावात? पाशा पटेल त्यावेळेस तुमची दातकीळ बसली होती आणि तुमचा काय अधिकार हो मुंडे घराण्यातले वारस ठरवण्याचा, तुमचा काय संबंध? तुम्ही का धनंजय मुंडेचं नाव घेतलंय तुम्हाला आज सांगतो, कारण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कृषी मूल्य आयोगाचं अध्यक्षपद केवळ आणि केवळ धनंजय मुंडेच्या कृपेमुळे मिळालंय आणि म्हणून तुम्ही खाल्ल्या अन्नाला जागण्यासाठी म्हणून त्याचं नाव पुढे केलं. पण त्याच्या अगोदर तुम्ही स्वर्गीय मुंडेचं अन्न किती दिवस खाल्ले विसरलात नसता. पाशा पटेल जुन्या राजदूतमध्ये घासलेट घालण्याची तुमची अवकात नव्हती, आज तुम्ही 50-50 लाखाच्या गाडीत फिरतायत. याद राखा, जर अजून पुन्हा काही बडबड करताल तर तुमचे काळे कारनामे अजून मी जगासमोर आणेल. त्याच्यामुळं मुंडे साहेबाचा वारस फक्त आणि फक्त पंकजा आहे आणि मुंडे साहेबांचा वारस ठरवण्याचा अधिकार फक्त मुंडे साहेबाच्या समाजाला आणि मुंडे साहेबावर प्रेम करणाऱ्या शेकडो OBC कार्यकर्त्यांना आहे. हे मुलाने मध्ये मध्ये बोलायचं नाही. अजून एक गोष्ट मी आपल्या सर्वांसमोर बोलू इच्छितो. माझ्या आणि मुंडे साहेबांचे संबंध साधारण 1968-69 पासून आहेत. नंतर ते माझे मेहुणे झाले. पण मला असं वाटतं की माझ्या आठवणीतले मुंडे साहेब आपणा सर्वांसमोर मी मांडावे. यावर आपलं काय मत आहे कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपण कळवावं. आपली इच्छा असेल तर मी आपल्यासमोर माझ्या आठवणीतले मुंडे साहेब मांडू इच्छितो. धन्यवाद.